तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओ. मित्रांनो, 25/4/2025 रोजी डिस्कळ शेजारील गारवडी म्हणून एक गाव आहे मित्रांनो, आणि तिथं ओपनचं मैदान भरतंय आणि एक म्हणजे फौजी पॅटर्न म्हणायला लागेल, कारण असल्या उन्हात पण आता त्यांचं अजून पण काम चालू आहे आणि त्या फाटीवर आपण मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. मित्रांनो, रान मातीचं आहे आणि मैदान ओपनचं आहे. तर आपण हे मैदान कशा निमित्त आहे हो?
गावदेवी यात्रेनिमित्त.
कुठल्या गावात देवीच्या?
गारवडी निसनाई देवी यात्रा.
बर, किती वर्षाची परंपरा आहे आणि
नाही, आता याच्या अगोदर बंदीच्या अगोदर हमेशा आमच्या गावात आड म्हणजे मैदान व्हायची, परंतु मध्ये नंतर आता हे पहिलंच पर्व आहे.
बर मित्रांनो, बघा पहिलंच पर्व आहे त्यांचं आणि म्हणजे बंदीच्या नंतर पहिलं पर्व आहे. फौजी आहेत मित्रांनो, की ह्या खेळाला जर सगळ्यात लाडका खेळ म्हटलं तर फौजींचा. बॉर्डरवरून इथं बघायला म्हणजे गावचं एक ध्यान येतं या बैलगाडी बघून. आणि तुमचं जर ह्या नियोजनात फौजी असेल, कुठलं पण फौजी असू द्या, तर मैदान रितसर होतं. आणि तुम्ही गावातली गाडी पळून नाही देणार म्हणून निर्णय घेतलाय आणि नावावर पण पळून देणार नाही, म्हणजे एवढं तंतोतंत मैदान.
आम्हाला हे 3 वर्ष चाललेलं आमचं मैदान करायचं, पण काय अडचणी येत होत्या. मग ह्या 3 वर्षानंतर आता आम्हाला संधी भेटली मैदान करायची. आणि मेन म्हणजे आपण इथं नसताना देखील ग्रामस्थांनी किंवा मित्रवर्ग परिवारांनी भरपूर सहकार्य करून ही फाटी ही नियोजन केलेलं आहे. आणि आपला आतला आतला पल्ला 14 फूट आहे, 800 फुटाचं रान आहे आणि 800 फुटानंतर निकाल रेषेनंतर एक लाईटीचा खांब आहे, पण तो अंतर 500-600 फूट लांब आहे खांब. त्या खांबाची पण आम्ही योजना आखलेली आहे, त्याचा पण बंदोबस्त केलेला आहे.
बरं, आता मला सांगा, माग काय म्हणजे किती गट बसतील मागे? एक 10-10 गट बसतील?
हो, सुट्टीच्या मागे 10 गट बसतील आरामशीर.
एका वेळी. आणि पुढे किती अंतर आहे बैलाला, म्हणजे पुढे थांबायला?
थांबायला एक 600-700 फूट अंतर पुढं आहे निकाल रेषे.
पुढं काय अडचण आहे का पुढं? म्हणजे
लांब आहे निकाल रेषेपासून.
आणि मैदानाची नोंद किती तारखेपासून चालू आहे काय?
मैदानाची नोंद आमची 15 तारखेपासून चालू आहे. एक आता 28 गाड्यांची नोंद झालेली आहे.
आता
हा, आणि आम्ही 24 तारखेपर्यंत नोंद ठेवलेली आहे. 24 तारखेला रात्री महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती गणेश तांबेचा युट्यूब चॅनेल आहे, त्याच्यावर आम्ही लॉट काढणार आहे.
बर, आता समालोचक कोण मंडळ आहे बरं?
समालोचक म्हणजे सगळा टॉपचा विषय आहे. समालोचक म्हणजे सुनील मोरे, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, आणि जे झेंडा पंच आहेत ते पण धानावडे बापू आहेत. म्हणजे इथं आम्ही कुठलीही कमी केलेली नाही, सगळे टॉपचाच विषय केलेला आहे.
बर, आणि लाईव्ह कोणाचा आहे?
लाईव्ह PTC live आहे, ते मुंबईचा लाईव्ह आलाय, जे राजापूर मैदानात होते का नाही तेच येणार आहे तिथे.
हा. बर, मला सांगा भाऊजी, मैदानाचं रान म्हणजे तुम्ही रान ही तयार केले बरोबर का?
हो.
म्हणजे एक प्रकारे किती दिवस झाले रान तयार करताय ते?
रान जवळजवळ आठवडा चालू आहे, ट्रॅक्टर चालू आहे. जे आता छोटी मोठी दगड आहेत ते पण आम्हाला काढायचे आहेत आणि एकदम फाटी अशी व्यवस्थित करायची, तंतोतंत की वाटलं पाहिजे की एका रेषेत सर्व फाट्या आहेत अशा.
म्हणजे राहिलेले खडं पण तुम्ही ठेवत नाही, सगळं काढून टाकणार आहे.
हो. हो हो हो.
बरं, मला सांगा पहिलं बक्षीस किती आहे? बक्षीस किती आहे?
पहिलं बक्षीस 71 दोन ढाली, दुसरं 51 त्याच्यासोबत दोन ढाली, तिसरं 31 दोन ढाली, चौथं 21 त्याच्यासोबत दोन ढाली, पाचवं 15 दोन ढाली, सहावं 11 दोन ढाली, सातवं 7,000 दोन ढाली. आणि क्वार्टर फायनलच्या गाड्यांसाठी पण आम्ही ढालीन आणखीन त्याच्यासाठी एक आकर्षक सन्मान चिन्ह पण देणार आहे ढालीसोबत. आणि निर्व्यसनी ड्रायव्हर, आदर्श ड्रायव्हर, तसंच निर्व्यसनी बैलगाडी मालक, आदर्श बैलगाडी मालक हे पुरस्कार ठेवलेले आहेत. आणि प्रेक्षकांसाठी खास लक्की ड्रॉ ठेवलेला आहे. 5 मोठी बक्षीस आम्ही लक्की ड्रॉ मधून म्हणून ठेवलेले आहेत प्रेक्षकांसाठी.
किती बक्षीस टोटल? म्हणजे हे जे 7 बक्षीस आहेत बरोबर?
हो.
आणि म्हणजे थोडक्यात मित्रांनो बघा, दुसरी क्वार्टर फायनलची पण त्यांनी सन्मान चिन्ह ठेवले.
प्रत्येक
म्हणजे गुलाल महत्वाचा आहे, क्वार्टर फायनलला गुलाल आहेत तर 14 गाड्यांना गुलाल भेटणार आहेत.
14 गाड्यांना गुलाल पण भेटणार आहे आणि प्रत्येक गटाला आम्ही सन्मान चिन्ह देणार आहे.
प्रत्येक गटाला.
हा, गट गाडी पास त्याला सन्मान चिन्ह देणार आहे असे.
आता मला सांगा, मैदानाला लोकांना, बैलगाडी मालकांना किंवा प्रेक्षकांना काय आव्हान कराल?
प्रेक्षकांना एवढंच आवाहन करतो की जास्तीत जास्त नोंद करून आम्हाला सहकार्य करावे.
आपण आता मला सांगा, पुढं मागं कुठं काय आजूबाजूला अडचण काय?
नाही नाही, आजूबाजूला काय अडचण नाही.
मित्रांनो, ते खांबाची व्यवस्था करतो म्हणले ते. आणि मागच्या आता आपण फाटीचा व्हिडिओ घेऊ. धन्यवाद.